बेडकासारखा फुगलाय खाऊ खाऊन. याच्या आंबाड तो दिसतोय कुठे कुठं. सगळं जिवंत मावरा आहे, एकदम फ्रेश मावरा. बघूया. नमस्कार मंडळी, तर मी सनल पेडी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. तर मंडळी चार डोली लावलेले आहेत, ते आता आता पालवासाठी जाऊया आणि बघूया चार डोलीमध्ये कशा प्रकारे मावरा लागतो डोलीला. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. थोडा वेळ आता जाऊया आणि डोलीत पालूया, बघूया काय मावळा भेटते डोली, नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल. पण मावळा जर पाहिजे तसा पडला नाही तर आपण दोन तीन डोली आपण काढणार आहोत. तर बघू का काय होतं, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चार डोलीमध्ये काय मावळा असणार नक्कीच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करताना बघा. तर मंडळी आता आली डोल पहिली. पहिले तर आपण ज्या बाहेरच्या दिशेने डोल आहेत त्यात आता पालूया, त्यानंतर दरच्या बाजूने डोले आहेत त्या पालूया. तर बघूया बाहेरच्या दिशेने कसा प्रकारे मावरा असणार डोलीला. मग आता काय मावरा आहे, डोलीचा जो मुंडा असतो ते तो आता आलाय, थोडासा दिसत आहे कोलिंग. हा बघा मंडळी पहिल्या डोलीचा मावरा, हेडीस आहे हेडीस. बघा याच्या आंबाड तो दिसतोय कुठे कुठं.
आजचा या असा ना तुमचे या काढा, या दोन काढून ठेवा.
आंबाड बघा मित्रांनो, आंबाड दिसतोय याच्यामध्ये.
हाच आपला एका डोलचा मावरा आहे, दिसते तुम्हाला, सगळं जिवंत मावरा आहे, एकदम फ्रेश मावरा. तर बघूया तर दुसऱ्या डोलीमध्ये काय मावरा येते. दुसरी डोल सुद्धा आता बाजूनेच आहे. बघा मंडळी आंबाट एकदम जिवंत असे आंबाट तुम्हाला बघा मिळते. आणि कुठे कुठे कोलबी सुद्धा दिसते बघा, टायनी कोलबी, आणि कुठे कुठे टायनी कोलबी सुद्धा दिसते. तर बघूया आता आपले दुसरे आता डोल आलेला आहे, तर दुसऱ्या डोलमध्ये बघूया कशा प्रकारे मावरा असणार आहे. पहिल्या डोलमध्ये बघितला काय होता तो मावरा, तर दुसऱ्या डोलमध्ये बघूया. बघा म्हणजे एक हलवा मासा आला, जिवंतच आहे बघा, एकदम जिवंत हलवा मासा आहे. त्याला सोडूया पाण्यामध्ये आपण. बघा म्हणजे दोन आपल्या डोली पाडून झाल्या, हा पहिल्या डोलीचा आणि हा आहे तो दुसऱ्या डोलीचा. दुसऱ्या डोलीमध्ये थोडा जास्त आलाय, कुठे कुठे जेलीस पीस सुद्धा दिसतंय आणि बघा हेरीस सुद्धा दिसतंय बघा. बघितलं असाल बाहेरच्या दिशेने कशा प्रकारे जवळा लागला डोलीला. आता बघूया दरच्या दिशेने कसा आहे. दरच्या दिशेने जर असेल तर डोली ठेवू, नाही तर डोली आपण त्या दरच्या दिशेने दोन आहेत, दोन डोली आहेत त्या काढणार आहोत. तर म्हटलं आता आली आपल्या तिसरी डोल, जी दरच्या दिशेने दोन डोले आहेत त्याचा आता पालवाला आलोय. बघा या डोलीमध्ये कमी लागलं मावरा, शिमिवरा मासा आलाय एक.
बघा एक कुत्रा मासा आलाय, बाकी सगळी कागदात आहेत. बघा यामध्ये काहीच नाही आला मावरा दरच्या बाजूने. हा बघा आपल्या तिसऱ्या डोलीचा मावरा आणि चावला सगळा खालायला दिसते बघा, फुगला बघा असा खाऊ खाऊ. कुत्रा मासा ज्याला बोलतात समुद्रातला तो दिसते तुम्हाला, बेडकासारखा फुगलाय खाऊ खाऊ. तर म्हणजे आता आपण डोल आता काढणार आहोत ही, कारण मावळा सुद्धा काय लागला नाही डोलीमध्ये. चला आता डोल काढून घेऊया, त्यानंतर आता आपली चौथी जो डोल आहे ती तर एक पालवताना भेटूया. तर मंडळी आपण जी तिसरी डोल पालवली होती ती आता काढली, कारण मावळा त्यामध्ये काही लागलं नाही. सुरुवातीला आपण सांगितलं होता जर आपण तिसऱ्या चौथ्या डोलीमध्ये जर मावळा लागला नाही तर त्या आपण डोली काढणार आहोत. तिसरी तर डोल काढलेले आहे, तर चौथ्या डोलीमध्ये बघूया. ही सर्वात दरच्या बाजूने डोल आहे, तर या डोलीमध्ये बघूया काय मावळा लागते डोलीला. अय्या तो तो कमी होत चालला बघा मावरा, चिमणा पडला बघा मंडळी. चौथ्या डोलीचा मावरा बघा का आलाय, नुसती कागदात आले नाही. आता चौथी डोल सुद्धा आहे, तिथं तर आपण आता काढून घेणार आहोत. तिसरी डोल आपण काढली, आता चौथी सुद्धा डोल आता काढून घेऊया. तर दाखवता येणं काही शक्य नाही, कारण वारा सुद्धा आहे आणि थोडा हात कामाला सुद्धा हातभार सुद्धा लावावा लागतोय, त्यामुळे शूट करायला थोडा जमन आहे. तर आता चौथीचा डोल आहे तिथं आता काढून घेऊया. म्हणजे आपल्या चार डोली पालून झाल्या आणि त्यामधल्या दोन डोली काढल्या आणि आता आपल्या होडी सुद्धा चालली किनाऱ्यावर. आणि बघा आपल्या एका डोलीमध्ये तिसऱ्या डोलीमध्ये एक डोलीमध्ये बघा समुद्रात कुत्रा मासा त्याला बोलतात, तो आता आला होता. कुत्रा मासा आता फुगला आहे बघा मित्रांनो. बघा बघा म्हणजे पूर्ण दोन डोलीने आपली पूर्ण होडी भरलेली आहे बघा. आता चालली आपल्या होडी आता किनाऱ्यावर.
तर मंडळी आपल्या आता होडीसुद्धा आता आली किनाऱ्यावर. हा बघा मंडळी, तुम्हाला दिसतंय आता चार डोलीचा म्हावरा या टोपला थोडा दिसत आहे, या टोपल्यात सुद्धा थोडा दिसत आहे, या टोपल्यात सुद्धा थोडा दिसत आहे आणि या टोपल्यात सुद्धा दिसत आहे. बघा यामध्ये जास्त धुरधुरा कोलबी जास्त आहे आणि कुठे कुठे आंबाड सुद्धा आहे. हाच आपला मावरा तो चार डोलीचा, या चार टोपल्यामध्ये तुम्हाला दिसत आहे चार डोलीचा मावरा. तर मंडळी बघितलं असाल आपण चार डोली पालवासाठी गेलो होतो, त्यामध्ये मला मावरा बघितला असाल, जवळा सुद्धा कमी आहे, टापटाप आंबार दिसतंय, मावरा काय जास्त नाही, त्यामुळे आपण त्या दोन डोलीसुद्धा काढलेल्या आहेत. ते दरच्या बाजूने ज्या दोन डोली होत्या त्या आपण काढलेल्या आहेत, कारण बाहेरच्या दिशेने थोडा जास्त होता जवला, त्यामुळे त्या डोली ठेवलेल्या आहेत. चला तर मंडळी जे काय भेटलं तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला तुम्हाला मिळत असेल. आपल्याला जे काय मला भेटतं नक्कीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवचा प्रयत्न करत असतो. चला तर व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन मासेमारीच्या व्हिडिओ घेऊन असतो. चला तर भेटू लवकर एका नवीन व्हिडिओ. तर बाय बाय.